मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, Marathi Anandच्या या विशेष भागात आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आजचा विशेष भाग आपल्यापुढे सादर करत आहे. मराठेशाहीच्या इतिहासात ज्या स्त्रियांनी आपल्या पराक्रमाने, त्यागाने आणि असीम धैर्याने अमर ठसा उमटवला, त्यातील एक तेजस्वी नाव म्हणजे MaharaniYesubaiSambhajiBhosale. ही कथा आहे एका राजमातेची, जिने आपल्या कुटुंबासाठी नव्हे तर संपूर्ण स्वराज्यासाठी स्वार्थ त्यागाची परिसीमा गाठली. ही कथा आहे एका सामर्थ्यशाली स्त्रीची, जिने मुघल सल्तनीच्या कैदेत असूनही मराठ्यांच्या संघर्षाला नवी दिशा दिली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत महाराणी येसुबाईच्या त्यागाची, शौर्याची आणि अढळ निष्ठेची अद्वितीय गाथा, जी मराठेशाहीच्या इतिहासातील एक प्रकाशमान अध्याय आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया. महान स्वार्थत्यागी महाराणी येसूबाई. मराठेशाहीच्या इतिहासात आपल्या गुणांच्या जोरावर प्रकाशमान झालेली दुसरी राजस्त्री म्हणजे ChhatrapatiSambhajiMaharaj यांची राणी MaharaniYesubai. संभाजी महाराजांची कारकीर्द संकटाची मालिकाच असलेली राजवट होती. शिवप्रभूंच्या निधनानंतर राज्यातील प्रधानांनीच केलेला स्वामीद्रोह, पुढे विषप्रयोग करून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न, या घटनांमुळे संभाजी महाराजांच्या स्वकीयांवरील विश्वासच उडाला होता. अशातच दिल्लीपती औरंगजेबाने दक्षिणेत स्वराज्यावर स्वारी केली. सन आठ सोळाशे एक्क्याऐंशीची घटना. या संकटाचा फायदा घेऊन पश्चिम किनाऱ्यावरील सिद्दी व पोर्तुगीज स्वराज्याच्या जीवावर उठले. अशाच परिस्थितीत संभाजीराजांच्या सुखदुःखात सहभागी होणारी एकच व्यक्ती होती, ती म्हणजे त्यांची राणी Yesubai. कोकणातील शृंगारपूरच्या पिलाजी शिर्क्यांच्या त्या कन्या. खुद्द शिवछत्रपतींनी त्यांची निवड आपली स्नुषा म्हणून केली. या निवडीच्या कसोटीत त्या पुरेशा आणि पुरेपूर उरल्या. तर रात्रदिन युद्धाच्या प्रसंगात गुंतलेल्या स्वराज्याच्या अंतर्गत कारभारात पतीच्या बरोबरीने त्यांनी आपला भार उचलला. खुद्द संभाजी महाराजांनी त्यांना श्री सखी राज्ञी जयती असा शिक्का बहाल करून त्यांच्या कार्याचा उचित गौरव केलेला आढळतो. येसुबाईच्या जीवनात खरा कसोटीचा प्रसंग आला तो संभाजी महाराजांच्या वधानंतर. वज्राघात व्हावा त्याप्रमाणे संभाजी महाराजांच्या वधाचे संकट त्यांच्यावर कोसळले. पण हे संकट तेथेच संपलेले नाही. शत्रूने खुद्द राजधानी राजगडास वेढा दिला आणि राजगडावर असणारे सर्व मराठी राजकुटुंबच कैद करण्याचा औरंगजेबाचा डाव होता. रायगडावर यावेळी Yesubai, बालराजा शाहू, राजाराम महाराज आणि इतर परिवार वास्तव करून होता. पुढे मसलत काय हा प्रश्न सर्वांना भेडसावत होता. तर रिकाम्या पडलेल्या मराठ्यांच्या गादीवर बालराजा शाहूस बसून राज्याची सर्व सूत्रे Yesubai आपल्या हाती येतील असा सर्वांचा होरा होता. पण स्वराज्याच्या या राणीने आगळीच मसलत सांगून सर्वांनाच धक्का दिला. आपल्या पुत्रास गादीवर न बसविता राजाराम महाराज गादीवर बसून त्यांना छत्रपती म्हणून त्यांनी जाहीर केले. आपल्या पुत्रास छत्रपती न बनविता आपल्या दिरास राजाचे सिंहासन अर्पण करून या मराठा राणीने इतिहासात निस्वार्थीपणाचा व त्यागाचा एक आदर्श निर्माण केला होता. Yesubai चे केवळ हे एकच कृत्य त्यांना महान स्वार्थत्यागी स्त्रीचे स्थान बहाल केल्याशिवाय राहत नाही. Yesubai पुढे आपल्या पुत्रासह मोगलांच्या कैदेत पडल्या सन सोळाशे एकोणनव्वद आणि पुढे एक दोन नव्हे तर तब्बल बरीच वर्षे त्या शत्रूच्या कैदेतच राहिल्या. दरम्यान त्यांचे पुत्र शाहू महाराज कैदेतून सुटून मराठ्यांचे छत्रपती बनले सन सतराशे आठ. त्यानंतर बाळाजी विश्वनाथ या कर्तबगार पेशव्याने दिल्लीवर स्वारी करून Yesubai ंची मुक्तता केली सन सतराशे एकोणावीस. तीन दशकानंतर मराठ्यांची ही राणी कैदेबाहेर पडली. माता पुत्र प्रदीर्घ वियोगानंतर एकमेकास भेटले. पुढे सन सतराशे एकतीस साली त्यांना स्वर्गवास झाला. एकेकाळी औरंगजेबाच्या कैदेत सापडलेल्या आपल्या पुत्राचे राज्य कलेकलेने वर्धिष्णू होत चालल्याचे, मराठ्यांचे निशाण नर्मदा पार गेल्याचे पाहण्याचे भाग्य या राजमातेस लाभले. महाराणी Yesubai चा जीवन संघर्ष केवळ त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यापुरता मर्यादित नव्हता, तर तो संपूर्ण मराठेशाहीच्या भवितव्याशी जोडलेला होता. त्यांच्या त्यागामुळेच मराठा स्वराज्याचे दीपस्तंभ छत्रपती शाहू महाराज राजसिंहासनावर विराजमान झाले आणि स्वराज्याचे अस्तित्व टिकून राहिले. मुघल कैदेत असतानाही त्यांच्या आत्मसन्मानाने, धैर्याने आणि दूरदृष्टीने मराठ्यांच्या भविष्याचा मार्ग प्रशस्त केला. हीच त्या महान राणीची खरी ओळख होती. एक निष्ठावान राजमाता, एक कुशाग्र नेता आणि एक अचल स्त्री शक्तीचा आदर्श. इतिहासाने अनेक राजे, सेनापती, योद्धे पाहिले, पण महाराणी Yesubai त्याग, संयम आणि पराक्रम दुर्मिळच. त्यांच्या प्रेरणादायी जीवन कहाणीचा हा संदेश आजही आपल्या मनामनात तेवत राहावा, आपल्या संस्कृतीला नवचैतन्य देत राहावा. MaharaniYesubaiSambhajiBhosale मराठेशाहीतील प्रकाशमान राजस्त्री, एक अमर प्रेरणा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.